Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महाबळेश्वरवरून आलेली टावर लाईन आहे, ही लाईन इकडे चाललेली आहे.
हां
आणि जे
नाही नाही, आता ह्या तारा इथपर्यंत आल्यात, ह्या तारा इकडून दुसरीकडून कुठून जाणार आहेत का?
नाही नाही याच्यावरून जाणार आहे तारा.
कुठे जाणार आहे इकडे?
ह्या ज्या समोर चालल्या कला केंद्राच्या खाली काम चालले, याच्यावरून तारा जाणार आहे.
इकडे कला केंद्राचं काम चाललंय का?
हो, हे समोर इकडे कला केंद्र आहे.
या ना इकडे.
जे कला केंद्र आहे छतावरून तार जाणार आहे वरून.
हे इथं काम चाललंय, हे कला केंद्राचं आहे.
हो, हे कला केंद्रच आहे.
ह्या कला केंद्राच्या याच्यावर म्हणजे इमारतीवरून तारा जाणार आहेत.
हो, या इमारतीवरून का तारा जाणार.
आणि मग शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना विरोध आणि कला केंद्राला परमिशन, हे काय काय सांग,
आत्ता आत्ता या ठिकाणी शेतकऱ्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि होणारा उद्या भविष्यात इथं धोका, ताराचा धोका निर्माण होऊ शकतो, शेतकऱ्यांना पण याचा धोका होऊ शकतो. त्यामुळं हे काम बंद व्हा व्हावासाठी आम्ही आंदोलन करणार आहे.
म्हणजे तुम्ही आंदोलन करणार आहे?
हो, या याला आमचा पण संघटनेचा याला विरोध आहे कला केंद्राला.
तुमचं तुमचं काय नाव?
बाळासाहेब शिरतार माझ्याकडं महाराष्ट्राचा अन्याय निवारण समितीचा अध्यक्ष आहे. पारनेर तालुक्याचा बाराबळती संघटना अध्यक्ष म्हणून मी काम करतो.
सगळ्या संघटनांचा एक मद मगाशी एका म अन्याय निवारण संघटनेच्या महिला ताईंनी इशारा दिला, त्यानंतर आता बोलवते संघटनेच्या अध्यक्षांनी इशारा दिला की ह्या कला केंद्र होऊ नये. आणि हे महापारेषणनी जे काही दाखवला होता हा टावर आपण जो पाहिला होता, माझ्या उजव्या हाताला जो टावर होता त्या टावरपर्यंत विद्युत वाहिनीचे तारा जोडलेले आहेत आणि तिथून पुढं जे माझ्या डाव्या हाताला जे काही काम दिसतंय त्या कामाच्या ठिकाणी टावर आहे पलीकडे आणि त्या टावरवरून इकडे लाईन ता वीज वाहक तारा जोडल्या जाणार आहेत. मा वास्तविक शेतकऱ्यांना घर बांधायला सुद्धा याच्या खाली परवानगी दिली गेली नाही आणि या विद्युत वाहिनीच्या तारांखाली हे कला केंद्र होते. भविष्यात किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो याचं गांभीर्य प्रशासनाने घ्यावं हीच विनंती. Suresh Bhujbal, A B news network, Pemdara.